News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संग्राम जगतापांच्या महापूजेनं भाविक मंत्रमुग्ध. संग्राम जगताप मंदिरात दाखल, नगरकरांनी केले जल्लोषात स्वागत. अंगारकी संकष्टी चतुर्थीनिमित्त अहिल्यानगरच्या ग्रामदैवत विशाल गणपतीच्या दर्शनासाठी आज सकाळपासूनच भाविकांची प्रचंड गर्दी उसळली होती. यावेळी शहराचे आमदार संग्राम जगताप स्वतः पत्नी समवेत मंदिरात दाखल होताच गणेश भक्तात आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. संग्राम जगताप यांनी विधिवत महापूजा व गणेश याग करून नगरकरांसाठी मंगलकामना केल्या. पोटावर आत्मलिंग आणि त्यावर नागफणा असलेली महाराष्ट्रातील एकमेव अशी अद्वितीय मूर्ती त्यांच्या हस्ते पूजली जाणे हा क्षण भाविकांसाठी अभिमानाचा ठरला. गणेशाची पूजा अर्चा आणि आरती नाथ संप्रदायाच्या परंपरेनुसारच करण्यात आली. नगरकरांसाठी विशाल गणपतीचे दर्शन म्हणजे नवस फेडण्याचा दिवस. पेशवेकालीन काळापासून स्वयंभू असलेला हा गणपती नवसाला पावणारा म्हणून प्रसिद्ध आहे. नगरात कोणतेही शुभ कार्य गणपतीच्या आशीर्वादाशिवाय सुरू होत नाही आणि आज आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीने ती परंपरा अधिक भव्य झाली.
अहिल्यानगर शहराचं ग्रामदैवत म्हणजे श्री विशाल गणपती आणि या निमित्तानं विशाल गणपती देवस्थानमध्ये दर चतुर्थीला मोठ्या एक प्रमाणामध्ये आपल्या अहिल्यानगर शहरातील सर्व आपला हिंदू धर्म मानणारे अनेक माता भगिनी असतील, आमचे सर्वच पुरुष मान्यवर असतील, हे सगळेच मोठ्या संख्येनं अगदी पहाटेपासून दर्शनाला रांग लावतात आणि त्याच प्रकारे आज आपल्याला मोठी रांग या निमित्तानं दर्शनामध्ये पाहायला मिळते. आणि दर अंगारकी चतुर्थीला चतुर्थीला मोठा गणेश यागचा कार्यक्रम देखील असतो. आज देखील तो याग सकाळपासून सुरू आहे आणि मी या संपूर्ण अंगारकी चतुर्थी निमित्तानं संपूर्ण आमच्या अहिल्यानगर वासियांना, महाराष्ट्रातील सर्वच जनतेला मनापासून शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.